नमस्कार. कोकणामध्ये घर हवं असं सगळ्यांना वाटतं आणि ते सुद्धा समुद्राच्या जवळ आणि मार्केटच्या जवळ पण, मुंबई गोवा हायवेच्या जवळ पण आणि रेल्वे स्टेशनच्या जवळ पण. तर आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे अशीच एक प्लॉट स्कीम, जी ना कुडाळ रेल्वे स्टेशनपासून ना फक्त 3 किलोमीटरवरती आहे, गोव्यापासून 30 मिनिटावरती आहे, kudal मार्केटपासून 3 किलोमीटर, निवती बीच 30 मिनटं, मालवण बीच 30 मिनटं आणि तुम्ही कुडाळसारख्या शहराच्या जवळच आहात, म्हणजे 3 किलोमीटरवरती. म्हणजे तुम्ही शहरामध्ये राहून सुद्धा शहराच्या बाहेर म्हणजे कोकणाच्या नैसर्गिक सौंदर्यात राहण्याचा आनंद घेऊ शकता. तर आपली जी स्कीम आहे ना, तर ही 11 एकरमध्ये आहे. याच्यामध्ये तुम्हाला 2.5 गुंठ्यापासून ना प्लॉट मिळत आहेत. पर गुंठा 7 लाख रुपये प्राईज आहे आणि त्याच्याशिवाय इकडे घर बांधणीचा जो रेट आहे ना, तो 2000 to 2500च्या मध्ये आहे. आणि जर तुम्ही घर बांधायला घेतलात एक 1 BHK, built-up area 700 square feet किंवा 1000 स्क्वेअर फीटचं 2 BHK, तरी तुमचं ना एक 35 ते 40 लाखामध्ये प्लॉट सकट छानपैकी घर बांधून होईल. आता आपला जो हा प्लॉट आहे ना, जसं मी तुम्हाला म्हटलं की गोव्यापासून पण जवळ आहे, सगळ्या बीचेसपासून पण जवळ आहे, त्याच्याशिवाय kudal market, kudal railway station याच्यापासून पण जवळ आहे. आणि बघा, डेव्हलपरने ना इथे खूप छान अमेनिटीज दिलेल्या आहेत, तर ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तुम्हाला अशी वेल डेव्हलप साईट ना सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फार कमीच मिळेल. आता या साईटचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही बघू शकता, माझ्या मागे आहे ना भरपूर असा ओपन स्पेस आहे, तर तिथे छान गार्डन क्रिएट केलेलं आहे, तिकडे एक वॉकिंग ट्रॅक आहे. त्याच्याशिवाय बघा, जेव्हा आपण घर बांधतो तेव्हा आपल्या मूलभूत गरजा काय असतात? पाणी आणि इलेक्ट्रिसिटी. तर इथे पाण्यासाठी ना साईटवरती 2 विहिरी आहेत, त्यामुळे अँपल अमाऊंट ऑफ पाणी अवेलेबल आहे. त्याच्याशिवाय आपण एक वॉटर टँक पण बांधलेला आहे आणि प्रत्येक प्लॉटला अंडरग्राऊंड पाण्याची सोय केलेली आहे. त्याच्याशिवाय इकडे एक इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर पण आहे आणि प्रत्येक प्लॉट जवळ ना इलेक्ट्रिक कनेक्शन ऑलरेडी आलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला पाणी, इलेक्ट्रिसिटी याच्या मूलभूत गरजा तर कंप्लीट होऊनच जातील आणि त्याच्याशिवाय ओपन स्पेस पण मिळून जात आहे. शहराच्या एवढ्या जवळ आहेत. इथून पिंगुळी मार्केट म्हणाल ना तर ते फक्त 1.5 किलोमीटरवरती आहे. तुमच्या जीवनासाठी ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत तर ते आता तुम्ही पिंगुळी मार्केटला पण जाऊन शॉपिंग करू शकता. त्याच्याशिवाय तुम्ही kudal मार्केट ते पण 3 किलोमीटरवरती आहे, तर तिकडे जाऊन पण शॉपिंग करू शकता. कोकणामध्ये जर तुम्हाला घर बांधायचं असेल तर एकदम आयडियल साईट आहे. ट्रेन म्हणा, रोड म्हणा, फ्लाईट म्हणा, सगळ्या दृष्टीने एक्सेस आहे. आणि त्याच्याशिवाय कोकणातली जी सगळी पर्यटन स्थळं आहेत, मालवण म्हणा, निवती म्हणा, भोगवे म्हणा, वेंगुर्ला म्हणा, सगळे बीचेस आहेत तर ते पण एक्सेसिबल आहेत. इथून गोवा बॉर्डर पण हार्डली अर्ध्या तासावरती आहे आणि मोपा एअरपोर्ट 45 मिनिट्सवरती. सो अशी आपली ही साईट आहे. याच्यामध्ये 2500 स्क्वेअर फीटपासून प्लॉट्स अवेलेबल आहेत, 2.5 गुंठे तर 7 लाख रुपये गुंठा प्राईस लक्षात ठेवा आणि 5% डिस्काउंट पण. कारण बघा, समजा मुंबईवरून तुम्ही प्रवास करताय तर तुम्ही जनरली येणार कसं, इधर मुंबई गोवा हायवेने येणार किंवा तुम्ही येणार ते ट्रेनने. आता kudal हे असं एक रेल्वे स्टेशन आहे ना, तिथे ऑलमोस्ट सगळ्या ट्रेन थांबतात. म्हणजे तुम्ही मुंबईवरून कुठची ट्रेन घ्या, ती kudal रेल्वे स्टेशनला थांबते. आणि हे ना सिंधुदुर्ग जिल्ह्याचं तुम्ही जंक्शन पकडू शकता. म्हणजे इथून तुम्हाला गोवा पण जवळ आहे, सगळे बीचेस पण जवळ आहेत, मार्केट पण जवळ आहे, रेल्वे स्टेशनचं एक्सेस आहे, मुंबई गोवा हायवेचं एक्सेस आहे. आणि त्याच्याशिवाय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिनियर सिटीजनसाठी जर तुम्ही मोपा एअरपोर्टने येत आहे तर ते पण एक 40-45 मिनिटाच्या अंतरावरती आहे. म्हणजे तुम्ही एअरपोर्टने पण तासाभराच्या आतमध्ये तुमच्या घरी पोहोचू शकता. नाहीतर तुम्ही ट्रेनने या, नाहीतर तुम्ही कारने या. सो वेल ॲक्सेस आहे. आणि अशी ही जी आपली साईट आहे ना, ही कुडाळपासून एवढ्या जवळ असल्यामुळे ना अर्धी साईट ऑलरेडी सोल्ड ऑफ आहे. त्याच्यामुळे अजून अर्धे प्लॉट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत, पण जे त्वरित सेल होत आहेत. तर तुम्हाला आज डेव्हलपरनं अशी एक स्कीम घेऊन आलेले आहेत की 31 मार्च 2025पर्यंत जर तुम्ही ॲग्रीमेंट करताय तर तुम्हाला जी आपली प्राईज आहे, म्हणजे एक गुंठा आपण 7 लाखात देतोय, म्हणजे जर 2.5 गुंठे आहे तर त्याची एक अप्रॉक्सिमेटली कॉस्ट 17 ते 18 लाख आहे. तर त्याच्यावरती तुम्हाला 5% डिस्काउंट मिळणार आहे, 5%, पण फक्त 31 मार्च 2025पर्यंत. सो जर तुम्ही इंटरेस्टेड असाल, कोकणामध्ये जर तुम्हाला स्वतःचं घर बांधायचं असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्यावरती कॉल करा आणि साईटला लवकरच व्हिजिट करा आणि आपल्या कोकणातलं स्वप्नातलं घर बुक करा.